त्या नमाज पठणाचं समर्थन करताय तुम्ही?
नाही, पण पोलीस डायरेक्ट त्यांच्या विरोधात का
कुणाचं?
जे नमाज पठण
भूमिका घेत नाही?
जिथे नमाज पडला ना, मी तिथं आता हनुमान चालिसा म्हणते.
झालं त्याचं.
काल त्यांनी
ताई,
तिथं ख्रिश्चन लोकांचे जे लोक आहेत ना, ते बायबल म्हणतील.
गोमतीर्थ बिघडलं, त्याचा गुन्हा दाखल केला का?
काय हो, कोण नमाज पडण्याचं म्हणजे कुठल्याही धर्मातला माणूस असू द्या, त्यांनी त्याची प्रार्थना केली म्हणून ही काय ती जागीर त्याच्या नावावर होणार नाहीये. अहो, खासदार आहात ना तुम्ही. संविधान सगळ्यात महत्वाचं, छत्रपती शिवाजी महाराज हे कुठली जाती धर्म मानत नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान ठेवण्यासाठी संविधान आणि कायदा आणला. सरकार कशावर चालतं? कायद्यावर चालतं, संविधानावर चालतं. एवढं जर खासदाराला अक्कल नसेल तर अशा बायांना का खासदारकी देतात आणि सामाजिक वातावरण बिघडवतात कळत नाही.
भाजपनं चूक केली का खासदार करून त्यांना?
अजितदादांसोबत तुमचं बोलणं,
हो, चूक केलेली आहे, मी सांगेल चूक केलेली.
भाजपनं चूक केली.
पण ही मजार मस्तानीची मजार आहे ना, म्हणतात आहे ना की
कुणाची? आता ती मस्तानींची आहे का अजून कुणाची, त्याच्यामध्ये मी सगळी माहिती घेऊन बोलेल. मी काय Medha Kulkarni नाही उठकी सूट लावली जीभ आणि बोलायला. मला जी माहिती मिळाली, ही मजार 1936 सालातली आहे. त्याची PDF सुद्धा मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना देते.
पण बाजीराव,
अजित पवारांसोबत तुमचं बोलणं झालंय का? काही हा सगळा विषय त्यांच्या कानावर घालणार आहात का आणि काय मागणी करणार आहात त्यांच्याकडे?
मुळामध्ये माझी एकच मागणी आहे, आमचे पालकमंत्री अजितदादा असतील, मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, की Medha Kulkarni यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आता आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे तुमचं?
ताई, ते ह्याच्या अगोदर
आता
आंदोलन कसं
देखील,
आम्ही सगळे ऐका,
करणार आहे
हा ऐका ना ताई, याच्या अगोदर देखील त्यांनी, सॉरी यार, तुमच्या सामने हटा ना, ते एका शाळेच्या भिंतीला त्यांनी रंग लावलेला होता, तिथे देखील.
बोला ना. तोही सांगते, तुम्हीच घेतली होती बाईट मिकी भाई. त्याच्यामध्ये सांगते, ते आमच्या कसबा मतदारसंघात मध्यवर्ती पेठेमध्ये वाड्या वाड्यामध्ये पीर आहे, हनुमान आहेत, मरीआई आहे, देवीचं मंदिर आहे. त्याच्यामुळे तो वाडा खाजगी होता. मी म्हणते कुणी हिरवा लावला असेल, यांनी जाऊन भगवा लावला, त्याची मालकी तर नाही ना बदलली. आणि हिरव्यावर त्यांना एवढा राग असण्याचं कारण काय मला कळत नाही. अहो, हिंदू धर्मामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणजे हिरवा रंग आहे. आपलं सौभाग्याचं लेणं राहण्यासाठी हिरवा आम्ही परिधान करतो.
खासदार म्हणून त्यांनी तिरंगा लावला असता तर जास्त बरं झालं असतं.
रुपालीताई, तुम्ही या मुद्द्यावर सरकारमधनं बाहेर पडणार का?
का बरं आम्ही पडायचं? तिने राजीनामा द्यायला पाहिजे.
पडलं पाहिजे ना मग, जर तुम्हाला त्यांची विचारसरणी मान्य नाही तर.
तुम्ही काल का नाही मेधाताईंना खासदारकीचा राजीनामा मागितला? कुठल्या संविधान आणि कायद्यानुसार तुम्ही मला हे आंदोलन करताय? आम्हाला बाहेर पडण्यापेक्षा जी जी बाई वातावरण खराब करते, जी जाती जातीत तेढ निर्माण करते, तिचा खासदारकीचा राजीनामा पाहिजे.
तुम्ही हनुमान तुम्ही हनुमान चालीसा म्हणणार आहे?
मुर्दाबाद,
हनुमान चालीसा कुठं म्हणणार आहे तुम्ही?
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हनुमान चालीसा कुठं म्हणणार आहे? हनुमान चालीसा कुठं म्हणणार आहे?
कुठं?
तुम्ही म्हणले ना हनुमान चालीसा.
जिथं जिथं नमाज हे केलं ना तिथं बसते आणि मनातल्या मनात हनुमान चालीसा म्हणते, परत पोलिसांनी गुन्हा दाखल करू नये म्हणून. मी तर हिंदू आहे ना.